Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छान मस्तपैकी कुप्याचं कालवण हिरव्या मसाल्यामध्ये मच्छी फ्रायची एक रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छान एक रेसिपी दाखवणार आहे कुप्याची. कुपाची एक मच्छी मस्तपैकी एक रेसिपी दाखवणार आहे. आपल्या मस्त सुक्या खोबऱ्यामध्ये कालवण हिरवगारमधल्या मसाल्याचे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. ह्या बघा, इथं मी मस्तपैकी मच्छी घेतलेली आहे, मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहे, मस्त काढून दोन साईड करून घेतलेली आहे, कारण की आपल्याला एक तळायची आणि एक आपल्याला मस्तपैकी हिरव्या मसाल्यामध्ये आपल्याला ग्रेव्ही करायची. तर मी ही वाटीतली घेणार, ह्याच्यातली मी ग्रेव्ही करणार आहे आणि ही जी ही बाजूला काढून घेतली ती आपल्याला मच्छी फक्त तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. त्या मच्छीसाठी आपल्याला कालवण्यासाठी लागणारा बघा हिरवा मसाला, मस्त मी चांगली जाड कोथिंबीर घेतलेली आहे, मस्त स्वच्छ धुवून एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. सुक्कं खोबरं काढलं आहे, थोडे धने काढले 2 चमचे आणि हिरव्या मिरच्या, अद्रक आणि लसूण. सर्वात पहिले आपल्याला खोबरं आणि धने, हिरव्या मिरच्या मस्त कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला मस्तपैकी वाटप भाजून आपल्याला मच्छीचं कालवण करायचं आहे. मी एका साईडला कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता मी खोबरं टाकून घेणार आहे. थोडंसं आपल्याला न तेल टाकता टोस्ट करायचं आहे, कारण की आपल्याला सुक्या खोबऱ्यामध्ये तेलच असतं, म्हणून थोडं आपल्याला असं खोबरं कढईमध्ये परतून घ्यायचे. इथे खोबरं बाजूला ठेवलेलं एका साईडला. एका साईडला आपण मच्छीला मॅग्नेट करून घेऊया, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला मच्छी पण तोपर्यंत छान. एका साईडला मी आता मच्छीचे तुकडे घेतले, त्याच्यामध्ये आता आपल्याला लिंबू पिळून घेऊया. मच्छीमध्ये लिंबू मस्त पिळून घेतलेले. लिंबू घेतल्यावर याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं 1 चमचा, हळद, लाल तिखट, लाल तिखट टाकून घेतल्यावर मी एक मसाला आहे माझा मच्छीचा तो टाकून घेणार आहे. मस्त हा मसाला छान असा मुरून द्यायचा. तोपर्यंत आपल्याला एका साईडला मस्त आपला मसाला भाजतोय.
आता हा आपल्याला 5 ते 10 मिनटं मसाला छान याला मुरून द्यायचा. एका साईडला आता आपण मसाला भाजून घेऊया सगळा. आता इथं आपलं खोबरं झालेलं आहे. खोबरं आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. धने आणि हिरव्या मिरच्या मसाला आता एका साईडला मस्त धने, हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण मस्तपैकी आता आपल्याला भाजून घेतलेलं आहे. खोबरं भाजून घेतलेलं आहे. एका साईडला मी पॅन ठेवलेलं आहे. पॅनमध्ये पण तेल टाकून घेतलं आहे, जेणेकरून मस्त तेल आपलं छान असं गरम होऊन द्यायचं आहे आणि मस्तपैकी मच्छी नुसती आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आता आपला हा मसाला पण भाजून झालेला आहे. आता हा आपल्याला मसाला पहिला मिक्सरला बारीक करून छान तापलेला आहे. आता इथं मस्तपैकी आणि जी आता आपण मच्छीला मस्तपैकी कुपा मच्छीला मस्तपैकी मसाला लावून घेतलेला आहे. एका साईडला आपण तव्यात टाकून घेऊया, जेणेकरून एका साईडला आपली मच्छी मस्तपैकी फ्राय होते बारीक गॅसवरती. एका साईडला आता आपल्याला मच्छीचं कालवण टाकून घ्यायचं. मस्तपैकी एका साईडला छान अशी शेकलेली आहे. आता आपल्याला पलटी करून घ्यायची. खूपच छान मस्तपैकी फ्रेश आहे. छान आता एक साईड मस्त शेकलेलं आहे बारीक गॅसवरती. आता एक साईडला मस्तपैकी आपला कुपा छान पलटून झालेला आहे. आता एका साईडला मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे मस्तपैकी फोडणीसाठी. आता त्याच्यामध्ये मी कांदा टाकून घेतलेला आहे. एक कांदा चिरून घेतलेला आहे मी. आता हा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता जो आता आपण मसाला हिरवा करणार आहे तो याच्यात आपल्याला वाटप एका साईडला मस्त आपला आता हिरवा मसाला वाटप करून झालेला आहे. एका साईडला छान असा कांदा मस्तपैकी नरम झालेला आहे. आता याच्यामध्ये जेणेकरून आपल्याला थोडासा कांदा परतून याच्यामध्ये आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि एका साईडला मस्त आपली मच्छी पण मस्तपैकी झालेली आहे. एक साईड छान अशी बारीक गॅसवरती मस्त होतीये. एका साईडला झाल्याच्यानंतर मस्त आता हे वाटप आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडासा मस्त तेलामध्ये आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे.
हे बघा, आता मस्त मसाला भाजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. तर मी थोडंसं जाडसरकच ठेवणार आहे, थोडीशी अशी ग्रेव्ही त्याच्यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची. 2 चमचे मी हळद टाकून घेतले, मीठ टाकून घेतले. आता ह्याला कड आल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला कोकम टाकून घ्यायचे 2 तुकडे मस्तपैकी. तर त्याला चांगली कड येऊन द्यायची आपण. मस्त कड आल्याच्या नंतर कोकम टाकून मग आपल्याला मच्छी टाकून घ्यायची. आणि आता आपल्या एका साईडला मच्छी पण मस्तपैकी फ्राय झालेली आहे, मस्त फ्राय झालेली आहे मच्छी झालेली आहे आता आपली फ्राय. आता एका साईडला मस्तपैकी कालवण आपलं कडतंय. कडून झाल्याच्या नंतर मस्तपैकी आपल्याला कोकम टाकून मग मच्छी टाकून मस्तपैकी कड छान असं मस्तपैकी उकळत चाललेलं आहे, छान असं सुगंध सुटलेला आहे मस्तपैकी मसाल्याचा.
छान.
खूप सुक्या खोबऱ्याचा खूप छान होतो मसाला. त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे मच्छी टाकून घ्यायची एक एक करून, जेणेकरून मस्तपैकी आपली मच्छी आता बारीक गॅस करायचं आहे मस्त त्याच्यामध्ये कालवणामध्ये छान अशी मुरून जाईल आणि खूप मस्त लागते मच्छी. कोप्याचा हिरव्या मसाल्यामध्ये खूप छान कालवण होते. आणि ह्याच्यामध्ये मी आता 4 ते 5 कोकम टाकून घेते मस्तपैकी छान. आता बारीक गॅसवरती छान अशी उकळून द्यायची, कारण की आपली मस्तपैकी उकळून झालेली आहे. आता बारीक गॅसवरती, कारण की मच्छी टाकलेली आहे ना, मग आपल्याला बारीक गॅसवरती मस्तपैकी छान अशी मस्तपैकी हिरव्या मसाल्यामध्ये आपलं कोप्याचं कालवण आणि मच्छी फ्राय मस्तपैकी छान झालेली आहे. रेसिपी सोपी, लवकरात लवकर होणारी. माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.